शिवाजी महाराजांचे गडकिल्ले फक्त सहलीचं ठिकाण नाहीत, तर ती शिवप्रेमींसाठी शक्तिपीठं आहेत, सन्मानपीठं आहेत. तिथे जाऊन आपण छत्रपतींसमोर नतमस्तक होणं गरजेचं आहे. ज्येष्ठ इतिहास अभ्यासक, ऐतिहासिक नाणी संग्राहक प्रशांत ठोसर यांनी म्हटलं, असामान्य मातीच्या पोटी जन्माला आलेला असामान्य पुत्र असं ज्याचं शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी वर्णन केलं आहे, त्या शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना फक्त भटकंती भ्रमंती म्हणून भेट न देता त्यांच्यावरील शेकडो वर्षानंतर आजही कणखर उभ्या असलेल्या वास्तूंच्या उभारणीच्या वास्तुशास्त्र अभ्यासा असे आग्रही प्रतिपादन ज्येष्ठ इतिहास अभ्यासक, ऐतिहासिक नाणी संग्राहक प्रशांत ठोसर यांनी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला शिवसेना मित्र मंडळाच्या व्यासपीठावरून केलं आहे. शिवसेना मित्रमंडळ ठाणे पूर्व या संस्थेतर्फे यंदा अठ्ठावन्नावा शिवजयंती उत्सव ठाणे पूर्व येथील शिवनेरी मैदानामध्ये साजरा करण्यात आला. दरवर्षी तिथीप्रमाणे शिवजयंतीच्या मुहूर्तावरती शिवचरित्र विषयावरती व्याख्यान ठेवण्याची परंपरा मंडळाने आजतागायत कायम ठेवली होती. शिवाजी महाराजांचे गडकिल्ले, वास्तुशास्त्राची अनोखी दूरदृष्टी या विषयावरती प्रशांत ठोसर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. शिवाजी महाराजांच्या स्वभाव वैशिष्ट्यांवरती उपस्थित श्रोत्यांचं त्यांनी लक्ष देखील वेधून घेतलं. शिवाजी महाराज हे निव्वळ महान सेनापती नव्हते, तर राज्यकर्ते म्हणूनही तितकेच महान होते, असं प्रतिपादन प्रशांत ठोसर यांनी केलं.
पाचाडला थोडा मुक्काम करतो, मग पुन्हा तिथून वरती जाऊन रोपवेने वरती जातो. पाचाड हा गडाचा मध्यभाग होता. शिवाजी महाराजांच्या राजाभिषेकाच्या वेळेला हेनरी ऑक्झेंडन नावाचा एक इंग्रज माणूस, वकील, डेलिगेट, प्रतिनिधी ईस्ट इंडिया कंपनीचा, हा काही तहाची कलम घेऊन रायगडावरती आलेला होता. तेव्हा त्याने असं सांगितलं, रायगड हा अत्यंत उंच आणि बेलाग असा किल्ला आहे. पाचाडला त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आईसाठी एक वाडा बांधलेला आहे. तिला गडावरची थंड हवा सोसवत नाही म्हणून गडाच्या मध्यभागी, म्हणजे स्पष्ट उल्लेख आपल्याला मिळतोय की कोंझर हा कोंझरचा पायथा आहे, कारण कोंझरला तिथे माल सावंतांची चौकी होती. तिथून तुम्हाला जर का योग्य कागदपत्र, योग्य जर का कारण असेल तर तुम्हाला रायगडावरती प्रवेश दिला जायचा. आजच्यासारखं कोणी उठते आणि रायगडला जाते, तिथे काही करतंय असं नसायचं. एक लक्षात घेणं गरजेचं आहे, रायगड ही स्वराज्याची छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली राजधानी आहे. आजही जर का आपण विचार केला तर दिल्लीला माननीय पंतप्रधानांचं निवासस्थान जे आहे, माननीय राष्ट्रपतींचं जे निवासस्थान आहे, किंवा आपल्या इकडे आपण बघतो मुंबईमध्ये मुख्यमंत्री असतील किंवा राज्यपाल असतील किंवा अशा कोणी महनीय व्यक्ती असतील तर त्यांच्या निवासस्थानी किंवा त्यांच्या इथे जिथे राह त्यांचं वसतिस्थान आहे तिथे सहसा असा कोणालाही प्रवेश दिला जात नाही, कारण ते संरक्षित असतं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड हा अत्यंत संरक्षित असा गडदुर्ग होता. टॉमस निकल्स तो जिथे राहिला होता त्या रायगडवाडीमध्ये, कारण रायगडवाडी अशी ती जागा आहे, आजही आहे ती छोटेखानी आहे, म्हणजे जेमतेम एक अर्धा किलोमीटरचा तो परिसर किंवा ती त्याची लांबी आहे.